नमस्कार, अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या दिवसात महाराष्ट्र आणि भारताच्या बऱ्याच भागात आपल्याला पावसाची शक्यता असणार. तर मित्रांनो, त्याचं प्रमुख कारण आहे, तर आपण बघू शकतात आपण एक मिनटं, तर आपण बघू शकता आपण साधारणपणे बंगालच्या उपसागरात या ठिकाणी आपल्याला एक कमी दाब क्षेत्र तीव्र रूपांतर झालेलं आहे आणि याच्यामुळे आपल्याला महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये आपल्याला वाऱ्यांची दिशा बदललेली आहे. बंगालच्या उपसागरात येणारे वारे आपल्या महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये दाखल झालेले आहे. त्याच्यामुळे आपल्याला आज दुपारनंतर बऱ्यापैकी भागात आपल्याला विजांच्या कडकडासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर आपण बघू शकतात, तर आज दुपारनंतर आपल्याला जळगाव, अकोला, संभाजीनगर, नाशिक, अहिल्यानगर, पुणे या भागात आपल्याला विजांच्या कडकडासह मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि बऱ्यापैकी भागात आपल्याला गारपीटसुद्धा होऊ शकतो, वादळी वाऱ्यासह पाऊस असणार आहे. तर <clears throat> Pune, Akluj, Satara, Ratnagiri, Sangli, Solapur, Latur या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलक्याशा पावसाची शक्यता असणार. तर वाशिम, मराठवाड्याच्या काही भागातसुद्धा आपल्याला पावसाची शक्यता असणार, लातूर, अकलूज या ठिकाणीसुद्धा. तर विदर्भाच्या आपल्याला अमरावती, नागपूर, गोंदिया या ठिकाणीसुद्धा आपल्याला जोरदार पावसाची शक्यता असणार. तर मित्रांनो, सध्याकरता इतकंच. रोजचे अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबती बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.